जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांनी महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी अक्कलकुवा तालुक्यातील व धडगाव तालुक्यातील तमाम आदिवासी संघटनातर्फे जाहीर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धडगाव व मोलगी परिसरातील हजारो आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने या निषेध मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी नवनिर्वाचित शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी आदिवासी महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत समाज बांधवांनी आपल्या भावना देखील यावेळी प्रकट केल्या. मोलगी येथे जाहीर निषेध हल्लाबोल मोर्चात तमाम सातपुडा परिसरातील सर्वसामान्य सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आमशा फुलजी पाडवी यांनी आमदार पदाचा गैरवापर करून दडपशाही व गुंडगिरी करून बेकायदेशीर जमाव गोळा करून अक्कलकुवा सोरापाडा येथील रहिवाशी ॲडव्होकेट सुधीर गंगाराम पाडवी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला घरात घुसून प्राणघातक हल्ला करून बेदम मारहाण केली आणि त्या ठिकाणी मारहाण सोडवणूक करायला आलेल्या आदिवासी महिला सौ नर्मदा भरतसिंग वळवी हिचा मारहाण करीत विनयभंग केला. या घटनेची शहानिशा करून दुखापतीची सांत्वना करण्यासाठी गेलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांवरही बनावट खोटा गुन्हा दाखल करण्याचे षडयंत्र आमदार आमशा फुलजी पाडवी यांनी केले. आमदाराच्या गुंडगिरी, दडपशाही, हुकुमशाही, असंवैधानिक कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी हल्लाबोल जनाक्रोश निषेध मोर्चा आयोजन तमाम जनतेच्या वतीने काढण्यात आला होता. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील भगवान बिरसा मुंडा चौक ते मोलगी जिल्हा बँक मुख्य बाजार चौकपर्यंत निषेध मोर्चाच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते व तेथे जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी मोर्चात सातपुड्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघातील आदिवासी समाज बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ओरिजिनल खाण्या वगत आमु सातपुडा में बाठा पाही की आमु ओरिजिनल खाण्या वगत. अरे आमा में ती शक्ती है, आमु जो ठरवे तो आमु कोई सकता हा आणि जो मागो तो आमु मागी सकता. एला मा सातपुडा में रोड आमा आदिवासी मा अरे आमा पे तो अन्याय हो येतो. मग या कायदा तोडू का आमशी वडू के कायदो वडू म्हणून या लोकशाही में दादागिरी खतम कोई टाकते ना सातपुडा पर्वत में दादागिरी सांगणारी सांगणे आणि म्हणून बाठा.
या दोघो भागों में होते ते आमो किमान दो वाजेच्या पोलीस स्टेशन में होता होते समाजकारण को होते क्या का देखो होते हैं वाटा से पहला वो जो फिसवाई लेता है ना वहाँ में तो ये पोलीस प्रशासन है आणि
कितीचा ताव दिला होईरा आज सामने वालो सुधीर पाडवी देतो, ये बाई देतो का देतो, ये डोगऱ्या मा काही वाकडे केली, आखे मा काही वाकडे केली, गाई दई दई ठोके होती लोक.
बात नहीं तो दिल में आंधी होना ये काजे आवणाऱ्या समय में आपापा जब जब समाज पर अन्याय होते या विरुद्ध आपण लढो ठरो पडणार होईल.
बद्दल आमो आखा समाज होती हो आखा धन्यवाद मानो आभार मानो हो. हे कोटना पक्षा भेदभाव ना कोटना पक्षा म्हणून ना समाज म्हणून टोलो हंदा सोमवारी धडगाव बाजार दहा वाजता पंचायत.